Photo camera action. मित्र हो, नमस्कार. मी Rinesh Ranjan. आज पुन्हा एका नवीन मजेदार विषयाबद्दल सविस्तर आपण समजून घेऊया. मित्र हो, विषय सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे माझी एक नम्र विनंती. मित्र हो, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीसारख्या एका आकृतीला क्लिक करा, नंतर ऑल बटनवर देखील क्लिक करा मित्र हो, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुमच्या स्क्रीनवर रोज तुम्हाला दिसतील. मित्र हो, करूया सुरुवात आजच्या या मजेदार आणि नवीन विषयाला. मित्र, हा विषय मजेदार या अर्थानं की राजकारणाच्या पूर्णपणे बदललेल्या या काळात सध्या आपण जगत आहोत. राजकारणाच्या अनेक पद्धती बदललेल्या दिसत आहेत, त्यापैकी एक गंमत खूपच मजेदार आहे. त्या बदललेल्या मजेदार पद्धतीचा वापर भारतात सर्वप्रथम प्रारंभ करणारे दुसरे तिसरे कुणीच नसून मित्र हो, ते आहेत आमच्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी. त्यांची स्टाईल, त्यांचे कपडे, त्यांचं ड्रेसिंग सेन्स आणि कपड्यांची रंगसंगती, त्याचबरोबर सर्वात जास्त त्यांचं मित्र हो कॅमेरा प्रेम. मोदीजींना जेव्हा त्यांची फोटो व्हिडिओग्राफी टीम त्यांना कव्हर करते ना मित्र हो, तेव्हा तुम्ही नीट बारकाईने बघाल तर तुम्हाला मोदीजींच्या मजेदार हालचाली दिसतील. मित्र हो, इव्हेंट कुठलाही असो, देशात असो वा त्यांच्या परदेश भेटीचे कार्यक्रम असो, शूट होत असताना जो कुणी त्यांच्या फोटो व्हिडिओ फ्रेममध्ये आडवा येत असेल त्याला मोदीजी आडवा करून टाकतात. तेव्हा ते स्वतः त्याचा हात पकडून त्याला फ्रेमच्या बाहेर ढकलतात किंवा तो व्यक्ती त्यांना त्यांच्यानंतर थोडाफार जर का महत्वाचा वाटलाच तर ते त्याला ओढून आपल्या बाजूला उभे करतात. हे दृश्य बघताना आपल्याला खूप वेगळी मजा येईल मित्र. आणि असे भरपूर त्यांचे फोटो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल आहेत, तुम्ही बघितले असेल याआधी. कदाचित मार्केटिंगचे खूप काही रहस्य मोदीजींना फार पूर्वीपासूनच माहीत आहे की काय असं वाटतं मित्र. याची प्रचिती आपल्याला वेळोवेळी येत असते, वेळोवेळी. एकदा एका मुलाखतीत बोलताना मोदीजी म्हणतात, भारतात सर्वप्रथम माझ्याकडे 1987-88 मध्येच डिजिटल कॅमेरा होता. आणि सांगतात, एकदा मी गुजरातच्या एका कार्यक्रमात अडवाणीजींचे काही फोटो शूट केले आणि पुढे सांगतात, सर्वप्रथम मी ईमेलचा वापर करून ते सर्व फोटो अडवाणीजींना मी स्वतः ईमेलद्वारे दिल्लीला पाठवले.
त्यातील एक निवडक कलर फोटो त्यावेळी वर्तमानपत्रात छापून देखील आला. तेव्हा अडवाणीजी त्यांना म्हणाले, गुजरातच्या कार्यक्रमाचे फोटो दिल्लीला कसे पोहोचले? म्हणून अडवाणीजींनी माझी खूप स्तुती केली, असं मोदीजी म्हणतात. मित्र हो, आपल्या देशात लोकांना एखादी गोष्ट पचली नाही ना की लगेच लोक फॅक्ट चेक करतात. अशाच काही फॅक्ट चेकरने माहिती खोदून खोदून काढलीच. त्यामध्ये असं समजलं की सर्वात प्रथम डिजिटल कॅमेरा हा भारतात 1991 मध्ये कोडॅक कंपनीने आणला. अर्थात मोदीजींकडे 4-5 वर्ष आधीच डिजिटल कॅमेरा कसा काय? हां, फॅक्ट चेकर एवढ्यावरच थांबले नाहीत, तर पुन्हा त्या ईमेलच्या मागे हात धुवून लागले. फॅक्ट चेकर म्हणतात, आपल्या भारतात ईमेल हा 1995 मध्ये आला आणि मोदीजींनी चक्क ईमेलचा वापर 6-7 वर्ष आधीच केला. मित्र, खरंच त्यांचे भक्त म्हणतात ते कदाचित खोटं नाही, मोदीजी देवाचाच अवतार आहे. कारण एवढा मोठा आविष्कार देवच करू शकतो, देवदूतच करू शकतो. आणि मोदीजी देखील अनेकदा म्हणतात, मैं सीधा ईश्वर से बात कर सकता हूं. खुद्द देवासोबत ज्यांचा संपर्क आहे मित्र हो, त्या देशाला विश्वगुरु होण्यापासून कुणीच रोखू शकत नाही. मित्र हो, मोदीजींना कॅमेरा किती जास्त आवडतो हे आपल्याला खरोखरच बघायचं असेल ना, तर देवाची आरती करताना देखील देव मोदीजींकडे बघतो आणि मोदीजी कॅमेऱ्याकडे बघतात. एकदा चक्क मोदीजी कुठल्या तरी गुफेत जाऊन ध्यान करतात. अर्थात ध्यानाला एकांतवास लागतो, आपल्याला माहिती आहे. पण तिथेही मोदीजी एकटे नव्हते, ते देखील दृश्य आपण पाहिलं असेल मित्र. तिथेही कॅमेरा होताच. कधी कधी असं वाटतं SPG कमांडोपेक्षाही त्यांच्या कॅमेरामनची जबाबदारी लय भारी असेल. लोक उगाच त्यांच्याबद्दलचे असे फोटो व्हिडिओ व्हायरल करतात हो, कारण मोदीजींना एवढा मोठा देश बघायचा आहे राव. अहो, 140 करोड जनतेवर रोजच्या रोज बारीक लक्ष कसं ठेवणार? म्हणून त्यांना एवढे फोटो काढावे लागतात. आणि लोकांना कळत नाही, लोकांनाही त्यांना रोजच्या रोज बघणे सोपे होऊन जाते ना. कारण बघा, राशन पिशवीवर मोदीजी, पेट्रोल पंपावर मोदीजी, खताच्या बॅगवर मोदीजी, बँकेच्या मुख्य प्रवेशद्वारावर मोदीजी, सरकारी दवाखान्यात मोदीजी, हायवे होर्डिंग्जमध्ये मोदीजी, प्रत्येक ठिकाणी मोदीजी. एकाच वेळी असंख्य ठिकाणी दर्शन फक्त देवदूतच देऊ शकतो ना. जे करतायत ते जनतेच्या भल्यासाठीच आहे, हे विरोधी पक्ष आणि काही पत्रकारांना बिलकुल कळत नाही. यासाठीच तर पत्रकार परिषद वगैरे सारख्या फालतू भानगडीत मोदीजी पडत नाही.
कशाला पडतील? कारण ते दररोजच माहिती सहित प्रिंट फोटोमध्ये दिसतात ना. मित्र हो, जे जे होते ते ते पहावे, तुका म्हणे उगे रहावे. याशिवाय दुसरं काही करण्यात काही मजा नाही. त्यांची भाषणं ऐकावी, त्यांचे फोटो बघावे आणि तिथेच आपल्या अडचणी, आपल्या मागण्या देवाला साकडं घालून जसे आपण सांगतो तसं सांगून टाकावं. वाटलंच तर एखादं नारळ फोडून त्यांच्या फोटो पुढे नतमस्तक व्हावं. आता तुम्हाला मित्र जास्त काळजी करण्याचं कारण नाही. ईश्वरासोबतच तुम्ही जगत आहात असा आभास होऊ द्या. नमो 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 भगवते वासुदेवाय नमः म्हणत पुन्हा 2029ला मतदानासाठी सकाळी आंघोळ करून मताभिषेक प्रारंभ करावा. मित्र हो, आज या नमो फोटो ॲक्शन कॅमेरामधील भागात आपण इथेच थांबूया. मित्र हो, अशा नवनवीन गमती जमती केवळ तुमच्या माहितीसाठी, केवळ तुमच्या माहितीसाठी. जाता जाता एक पुन्हा नम्र विनंती, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आणि हो मित्र हो, पुन्हा भेटू नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत. Thank you so much. Bye bye.